नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली आहे. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे झालेल्या भीषण भीषण विमान दुर्घटनेत दोनशे पासष्टपैकी एक प्रवासी वाचला आणि मलब्यातून एक आश्चर्यकारक गोष्ट सापडली, भगवद्गीतेची एक प्रती जी जवळपणे अखंड होती. पण यामुळे एक प्रश्न सगळ्यांच्या मनात आला, जर भगवद्गीता वाचली तर प्रवासी का वाचले नाहीत? ही घटना खरंच चमत्कार आहे की योगायोग? आणि यातून आपण भगवद्गीतेच्या तत्त्वज्ञानातून काय शिकू शकतो, चला यात जाणून घेऊया. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी Air India flight A I एकशे एकाहत्तर अहमदाबाद विमानतळावर टेकऑफ करताना क्रॅश झाली. या विमानात दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि चोवीस क्रू मेंबर्स होते. विमान ज पूर्णपणे जळून खाक झाले, धातू वितळले आणि जवळपास सर्व काही नष्ट झाले. पण या सगळ्यात मलब्यातून एक प्रवासी आणि विश्वास कुमार रमेश जिवंत वाचला आणि याच मलब्यात सापडली ती भगवद्गीतेची प्रती जी जवळपणे अखंड होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि लोकांनी याला चमत्कार मानलं. काहींनी प्रश्न उपस्थित केला, जर गीता वाचली तर प्रवाशांचं काय? याचं उत्तर शोधण्यासाठी आपण दोन दृष्टिकोन समजून घेणार आहोत, एक आध्यात्मिक आणि दुसरा तर्कवादी. मित्रांनो, भगवद्गीता ही केवळ पुस्तक नाही तर जीवनाचं तत्त्वज्ञान आहे. महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला हा उपदेश आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. गीतेच्या काही महत्त्वाच्या तत्त्वांवर नजर टाकूया. गीतेच्या दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण सांगतात, स्क्री <clears throat> नैन छिंदती शस्त्राने नैन दहती पावक. याचा अर्थ आत्म्याला शस्त्र भेदू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही. या दुर्घटनेत गीतेची प्रती जळाली नाही हे काहींना या श्लोकाचं प्रतीक वाटतं. गीतेचं ज्ञान आणि आत्माचं सत्य अक्षय आहे असं आस्थावानांचं म्हणणे आहे. गीता आस्था आणि तर्क या यांचा समन्वय साधते, जी ती सांगते की सुख दुःख. काही लोक मानतात की गीता सुरक्षित राहणं हे ईश्वराचं चिन्ह आहे. गीतेचं ज्ञान अजर अमर आहे आणि ती जळालेल्या विमानात वाचणं हे ज्ञानाच्या शाश्वततेचं प्रतीक आहे. या तत्त्वज्ञानातून आपण शिकायला मिळतं की जीवनात दुःख असलं तरी आपण धैर्याने आणि ज्ञानाने पुढे जायला हवं. आता मुख्य प्रश्न, गीतेची प्रती सुरक्षित राहणं हा चमत्कार आहे की योगायोग? चला या दोन्ही बाजू पाहूया. आध्यात्मिक दृष्टिकोन. आस्थावान आस्थावान लोकांचं म्हणणे आहे की भगवद्गीता ही केवळ पुस्तक नाही तर ईश्वरी तत्त्वज्ञान आहे. ती जळालेल्या विमानातून अखंड रा अखंड राहणे ही श्रीकृष्णाच्या शब्दांच्या अक्षयतेचं प्रतीक आहे. गीतेत म्हटले की नैन दहती पावक, अग्नी आत्म्याला जाळू शकत नाही. या श्लोकाचा आधार घेत अनेकांनी याला चमत्कार मानलं. आता तर्कवादी दृष्टिकोन.
तर्कवादी लोकांचं म्हणणे आहे की घटना चमत्कार नसून पूर्णपणे शक्य आणि समजण्यायोग्य आहे. यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. पहिला भौ पहिले भौतिक कारणे. विमानातील विमान क्रॅशमधील आगीचं तापमान सर्वत्र एक समान नसतं. काही ठिकाणी तापमान सहाशे डिग्री सेल्सिअसपर्यंत असेल, तर काही ठिकाणी कमी. गीतेचं पुस्तक कदाचित अशा जागेवर असावं, जसं की एखाद्या बॅगेत, शीटखाली किंवा मलब्याच्या थराखाली, जिथे आगीचा परिणाम कमी होत असेल. कागदाचं पुस्तक जाळण्यासाठी सतत उच्च तापमान किंवा आणि ऑक्सिजन लाग असावा लागतो. जर ऑक्सिजन पुरवठा मर्यादित असेल तर पुस्तक जळण्याऐवजी कदाचित काळं पडलं असेल. विमान दुर्घटनेत काही वस्तू सुरक्षित राहणं सा असामान्य नाही. उदाहरणार्थ पासपोर्ट, कागदपत्र किंवा छोट्या वस्तू वाचू शकतात, जर त्या संरक्षित असतील. गीतेचं पुस्तकही याच प्रकारे वाचलं असावं. याला चमत्कार मानण्यापेक्षा भौतिक परिस्थितीचा परिणाम असेल. गीतेचं पुस्तक बहुतेक हार्डकव्हर किंवा जाड कव्हरसह असतं आणि त्यात वापरलेला कागद उच्च दर्जाचा असेल. यामुळे ते आगीला काही प्रमाणात प्रतिकार करू शकतं. तसेच पुस्तक बंद अवस्थेत असल्यास आग आतपर्यंत पोहोचणं कठीण असतं. मानवाला असामान्य घटनांचा अर्थ लावण्याची सवय आहे. गीता ही पवित्र मानली जाते, म्हणून ती सुरक्षित राहिल्याने लोकांनी तिला चमत्कार म्हटलं. पण जर याच याच जागी दुसरं पुस्तक, उदाहरणार्थ एखादी डायरी किंवा नोटबुक सुरक्षित सापडली असती, तर तितकी चर्चा झाली नसती. याला कॉन्फर्मेशन बेस बायस म्हणतात. आपण आपल्या विश्वासांना पुष्टी देतो, त्या गोष्टी आपण अधिक महत्त्वाच्या मानतो. प्रवाशांचं न वाचणं. प्रवाशांचा मृत्यू हा विमानाच्या तांत्रिक बिघाड, क्रॅशचा वेग किंवा आगीच्या तीव्रतेमुळे झाला. गीतेचं पुस्तक निर्जीव आहे, त्याला ऑक्सिजनची गरज नाही, तर माणसांना आहे. म्हणून पुस्तकाचं वाचणं आणि माणसाचं वाचणं याची तुलना करणं तर्कसंगत नाही. थोडक्यात, तर्कवादी दृष्टिकोनातून गीतेचं पुस्तक सुरक्षित राहणं हे भौतिक आणि वैज्ञानिक कारणांमुळे शक्य आहे आणि याला चमत्कार मानण्यापेक्षा योगायोग म्हणणं अधिक तर्कसंगत आहे. मग तुम्हाला काय वाटते, ही घटना चमत्कार आहे की वैज्ञानिक कारणांचा परिणाम आहे, हे खालील कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही घटना आपल्याला एक गोष्ट शिकवते, जीवन अनिश्चित आहे. गीतेचं तत्त्वज्ञान सांगतं आपण आपलं कर्तव्य करत राहावं आणि दुःखातही संतुलन राखावं. ही दुर्घटना आपल्याला जीवनाचं मूल्य समजवते आणि गीतेच्या शिकवणीप्रमाणे धैर्याने पुढे जाण्याची प्रेरणा देते.
आपण सगळ्यांनी गीतेचं तत्त्वज्ञान आपल्या आयुष्यात आणलं तर कितीही संकट आलं तरी आपण त्याचा सामना करू शकतो. मित्रांनो, अहमदाबाद विमान दुर्घटनेत गीतेची प्रती वाचणं ही आश्चर्यकारक घ घटना आहे. ती चमत्कार मानायची की दुर् योगायोग हे तुमच्या आस्थेवर अवलंबून आहे. पण गीतेचं तत्त्वज्ञान आपल्याला जीवनात मार्गदर्शन करतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.